शेतकरी बंधूंनो, शेती गुरू प्रदिप सर या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं मनापासून मी सरसे स्वागत करत आहे. आणि आजचे कांदा बाजार भाव या सत्रामध्ये आपण पाहतो बेंगलोर मार्केटमध्ये काय कांदा बाजार भाव निघालेले आहेत, बेंगलोर मार्केटची आवक काय असणार आहे, त्या आवकेमध्ये काय बदल होणार आहे का ते पण आपल्याला जाणून घ्यायचं आहे. त्यानंतर लासलगावमध्ये काय कांदा बाजार भाव निघालेले आहेत, ते लासलगावचे आवक काय आहे, तिथे काय कांदा बाजार भाव आहे ते पण पाहायचं आहे. आणि त्याच्यानंतर घोडेगाव मार्केटमध्ये आपल्याला Live कांदा बाजार भाव आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी नवीन असाल माझ्या यूट्यूब चॅनलवरती तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण पाहतोय बेंगलोर मार्केटचं यशवंतपुरा मार्केट जर घेतलं तर 355 ट्रक एवढा कांदा आज होता आणि त्याच्यामध्ये ओल्ड ओनियन होता 180 ट्रक, एक्स्ट्रा सुपर विकलेला आहे 2200 ते 2300 रुपयापर्यंत बिग विकलेला आहे, 2100 ते 2200 रुपयापर्यंत टिस कलर विकला आहे 1800 ते 2000 रुपये, चोपडा विकला आहे 600 ते 800 रुपये. सेल स्लो आहे. न्यू ओनियन 175 ट्रक माल आलेला आहे. सोलापूर बिग विकला आहे 2600 ते 2700 रुपये, नाशिक बिग विकलेला आहे 2400 ते 25 रुपये आणि मेडियम विकलेला आहे 2200 ते 2400 रुपयापर्यंत. गोल्टा विकलेला आहे 2000 ते 2200 रुपयापर्यंत विकलेलं आहे. आणि सेल इथे पण आपल्याला स्लो पाहायला मिळतोय कारण का खूप जास्त आवक दिसते. लासलगाव मार्केट जर बघितलं तर आजचं 26/12/2020चं उन्हाळा कांदा आवक अंदाजे 250 क्विंटल आहे, म्हणजे 20 नग आहे, म्हणजे इतकी जास्त आवक नाही. लाल कांद्याची आवक अंदाजे 3000 क्विंटल म्हणजे 300 नग आहे, आवक कमी आहे. परंतु बाजार भाव जर उन्हाळा कांदा बघितला तर 500 ते 1750 रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळतो आणि सरासरी 1400 लाल कांद्याची आवक, लाल कांदा आपल्याला मिळतोय 1200 ते 2322 रुपयापर्यंत आणि सरासरी 2051 रुपये आपल्याला आज विकलेला पाहायला मिळतोय लासलगाव मार्केटमध्ये. आणि आता पाहणार आहोत आपल्याला Live कांदा बाजार.
2300 रुपये, 2350 रुपये, 2400 रुपये, 24.25, 51 गोणे, 2500 रुपये, 25.25, 5, 25, 50, 25, 55, 2600 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये, RS कर. या 26 गोणे का खाली 17, 18, 19, 2021, 22, 22.5, 2300 रुपये, 2350 रुपये, 2400 रुपये, 2450 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये, RS कर.
तर आता पाहिले आपण लासलगाव असेल, त्यानंतर बेंगलोर असेल आणि घोडेगाव मार्केटमध्ये बघितलं तर आज आपल्याला आवक जास्त प्रमाणामध्ये कुठे दिसते बेंगलोर मार्केटमध्ये. लासलगावमधली जरी कमी झाली असली तरी बेंगलोरमधली आपल्याला जास्त पाहायला मिळते. आता 2 दिवसात बेंगलोरमधली आवक कमी झाली तर आपल्याकडे आवक वाढण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे बाजारभाव हेच राहतील किंवा 1-2 रुपये मायनस किंवा प्लस पण 1-2 रुपये होऊ शकतात, पण बाजारभाव स्थिर आहेत एवढं बरं वाटतंय. थोडंसं कमी जास्त होत नाही, परंतु ज्यांचे कांदे असणार आहेत त्यांनी थोडासा हळूहळू विकण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ सबस्क्राईब करायला विसरू नका.